तमाम अंशतः तथा विना अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, गेल्या तीन जानेवारीपासून शिक्षक समन्वय संघाचे आंदोलन, जवाबदो आंदोलन हे सुरूच आहे. आज आंदोलनाचा अठ्ठावीसवा दिवस आहे. या अठ्ठावीसव्या दिवसा झाले तरी सुद्धा आपल्याला आपली शासनाने दखल सुद्धा घेतलेली नाही आहे. तरी सुद्धा माघार घ्यायची नाही. जोपर्यंत आपल्याला प्रचलितनुसार वाढीव टप्पा मिळणार नाही, तोही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून, तोपर्यंत आपण मैदान सोडायचं नाही. हा ठाम निर्णय आपला झालेला आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला संकट येत राहतील, दुःख येत राहतील, तरी संघर्ष आपल्या जीवनामध्ये आहेच. परंतु कोणत्याही प्रकारची नैराश्य मनामध्ये न आणता आणि एक कोणत्याही प्रकारचं दुसऱ्यांवर दोष न देता आपण आपली लढाई हे प्रामाणिकपणाने, जिद्दीने आणि मेहनतीने जिंकूच असा सर्वांनी या आझाद मैदानामध्ये आपल्याला काय करायचं आहे, शपथ घ्यायची आहे. हा तुम्ही सर्वजण आपण माघार घ्यायची नाही. आणि म्हणून इथं काही वीस टक्के असतील, चाळीस असतील, साठ असतील. आणि परिस्थिती सांगायची म्हटलं म्हणजे असं की येणारा काळ खूप धोकादायक आहे. तुम्ही सगळे सुजाण आहात आणि म्हणून तुम्हाला येणारा काळ कशा पद्धतीचा आहे हा ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हा पुन्हा सांगतो की अजूनही वेळ गेलेली नाही. आपली लढाई हे आपण जिंकणारच आहोत. फक्त तुमच्या सर्वांच्या संख्येची सर्वांची संख्या महत्वाची आहे. आता माझा आवाज बसलेला आहे, तब्येत सुद्धा बरोबर नाही, तरी सुद्धा माझा पगार माझी जबाबदारी हे ब्रीद वाक्य डोक्यामध्ये ठेवून आज आम्ही इथं सर्वजण जमलेलो आहोत. आणि आज आपला उद्या परवा जे काही कॅबिनेट होईल तर त्या कॅबिनेटमध्ये आपला निर्णय कसा लागेल यांचं सर्वांनी आपल्या आपल्या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. आणि सर्वांनी आपापलं योगदान देऊन आपला लढा हा यशस्वी करूनच जायचा आहे, जेणेकरून आपण जे घरी गेल्यानंतर आपली जे काही फॅमिली आहे, जे काही लहान लहान मुलं आहेत, आई वडील सर्व फॅमिली असते, यांना काहीतरी एक सुखाची बातमी देऊ. आणि म्हणून हाच ध्यास आणि हाच निर्धार आपण डोक्यामध्ये ठेवून आपली लढाई आपल्यालाच जिंकायची आहे. म्हणून इथं येणारे जे आहेत ते सर्व मावळे असतील आणि जे घरी राहणारे आहेत ते सर्व कावळे असतील. आणि म्हणून आपल्याला या शूर मावळ्यांनाच हाताशी धरून आपल्याला ही लढाई जिंकायची आहे आणि तो आपण जिंकणारच आहोत. हा आपण ठाम निर्धार करूया आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आपला कसा कॅबिनेट निर्णय लागेल याच्याकडे सर्वांचा आपल्या सर्वांचा एक ध्यास आणि सर्वांचा एक निर्धार असला पाहिजे. आता सकाळपासून तुम्हाला सांगायचं म्हटलं म्हणजे की नुसतं आम्ही इथं बसून नाही आहेत, अनेक आमदारांना फोन लावलेले आहेत. आपले माजी आमदार देशपांडे साहेब हे सुद्धा वर्षा बंगल्यावर आहेत आणि ते सुद्धा मुख्यमंत्र्यांची बैठक कशी होईल याच्या प्रयत्नामध्ये आहेत. आम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांची भेट कशी होईल, बैठक कशी होईल याच्या त्याच्या माध्यमातून हे प्रयत्न सुरूच आहेत. आणि असं कळालेलं आहे की आज शिक्षण मंत्री आपल्याला बोलावण्याची शक्यता आहे आणि सर्वजण आपापल्या पद्धतीने हे प्रयत्न करत आहेत. म्हणून काही समन्वयक घरी जरी असतील, काही समन्वयक इथं जरी असतील तरी सर्वजण आपापल्या प्रयत्नामध्ये आहेत. आणि म्हणून कोणीही हेवे दावे आणि द्वेष न करता फक्त लढाई, माझा पगार माझी जबाबदारी हे ब्रीद वाक्य घेऊन आझाद मैदानमध्ये जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही यायचं आहे आणि आपला हक्काचा वाढीव एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून कसा आपल्याला वाढीव टप्पा प्रचलित नियमानुसार मिळेल याच्याकडे सर्वांनी निर्धार करायचा आहे. आणि एक ध्यास मनात ठेवून आत्मविश्वासाने आप माझा पगार माझी जबाबदारी हेच ब्रीद वाक्य डोक्यामध्ये ठेवून आपल्याला सर्वांना इथं यायचं आहे आणि आपली लढाई हे जिंकायची आहे.